प्रेम ही एकमेव अशी भावना आहे की ज्या भावनेवर संपूर्ण जग टिकून आहे. माणसांचं माणसांवरचं प्रेम, माणसांचं पाळीव प्राण्यावरचं प्रेम, तसंच माणसाचं निसर्गावरचं प्रेम. आणि हे प्रेम ही एक ईश्वरी भावना आहे, ईश्वरी देणगी आहे. परंतु याच प्रेमाचा विपर्यास तेव्हा होतो ज्यावेळी हे प्रेम एकतर्फी असतं. आता कोवळ्या वयामध्ये, कमी वयामध्ये जे कॉलेज तरुण तरुणी कॉलेजमध्ये जातात, या वेळेला अनेक मुलांचं विकृतपणे एका मुलीवर प्रेम जडतं आणि या प्रेमातून ही मुलं अशी काही गोष्ट करून बसतात की त्याच्यामुळे त्यांना तर तुरुंगात जावंच लागतं, पण या निष्पाप मुलीचा ते अंत करत असतात. नमस्कार, Karnama Marathi crime storyमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. नुकतंच काही दिवसांपूर्वी कर्नाटकमध्ये आपण एक प्रचंड गाजलेली घटना बघितलेली होती, जी एकतर्फी प्रेमातून घडलेली होती. ती घटना होती नेहा हिरेमठ हत्याकांड. अगदी हुबेहूब त्याच हत्याकांडासारखी पुनरावृत्ती या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी हुबळी शहर आहे. हुबळी शहरामध्ये वीरपुरा नावाचा भाग आहे. याच्यामध्ये एक 20-21 वर्षाची अंजली नावाची तरुणी आहे. आता ही मुलगी काय करते, तर हिचं कॉलेज आहे आणि ही एका मध्यमवर्गीय घरातून आलेली मुलगी आहे. त्याच्यामुळे हिचं करिअर, त्याच्यानंतर शिक्षण या सगळ्या गोष्टींवर तिचा फोकस आहे. त्याच्यामुळे रोजच्या रोज कॉलेज करणे, नित्याचा अभ्यास करणे आणि आपल्या संपूर्ण ह्या कॉलेजवर लक्ष केंद्रित करणे या सगळ्या गोष्टींमध्ये तिचं जीवन व्यापलेलं आहे. अशातच नेहमीप्रमाणे ही मुलगी कॉलेजला जाते आणि ही कॉलेजला जात असताना एक तरुण तिचा पाठलाग करतोय आणि पाठलाग केल्यानंतर तो तिला अडवतो. त्या मुलीला तो म्हणतोय की माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि मला तुझ्याशी लग्न करायचं आहे, याच्यामुळे तू तुझं देखील प्रेम माझ्यासाठी व्यक्त कर. आणि या तत्सम स्वरूपाचा आता हा भडक प्रेम ज्याला आपण म्हणतो, या भडक प्रेमाने व्यापलेला हा तरुण आणि एकतर्फी प्रेमातून हा अतिशय तिच्या मागे लागलेला आहे. त्याचबरोबर त्या मुलीची संपूर्ण कुंडली त्याने काढलेली आहे, मुलगी राहते कुठे, जाते कुठे, त्याच्यानंतर तिचा नंबर मिळवलेला आहे. त्याचबरोबर तो तिला फोन करून त्रास देत होता, तिच्या नंबरवरती वेगवेगळ्या नंबरवरून फोन करत होता. अशा प्रकारे एका कॉलेज वयीन तरुणीला, जी करिअर ओरिएंटेड आहे, या तरुणीला नाहकपणे हा मुलगा त्रास देत होता. या मुलीने या त्रासाला कंटाळून मग शेवटी आपल्या आईवडिलांना आपल्या घरामध्ये ही गोष्ट सांगितलेली आहे. मी कॉलेजमध्ये जात असताना एक मुलगा माझी वाट अडवतोय आणि माझं तुझ्यावर प्रेम आहे असं सांगतोय आणि जर का तू माझ्याशी लग्न केलं नाही, तुझं प्रेम व्यक्त केलं नाहीस तर मग तुझं काही खरं नाही. अशा प्रकारे हा विकृतपणे माझ्यासोबत वागतोय. हे सगळं सांगितल्यानंतर तिच्या वडिलांनी तिला भेंडीगिरी पोलीस स्टेशन या ठिकाणी ते घेऊन गेलेले आहेत आणि याच्या मुलाच्या विरुद्ध त्यांना तक्रार दाखल करायची होती. पोलीस बऱ्याच वेळेला दोन्ही बाजूंचा विचार करतात.
जेणेकरून या मुलाचं देखील नुकसान होऊ नये असं या पोलिसांना वाटत होतं. त्याच्यामुळे मग पोलिसांनी त्यांना हे सांगितलं की जर का तुम्ही तक्रार दाखल केली तर या मुलाचं आयुष्यभराचं नुकसान होईल, त्याला पुढे नोकरीमध्ये प्रॉब्लेम होईल, अडचणी येतील. आता पोलिसांसारख्या हा जो घटक आहे, पोलीस समाजासाठी किती चांगल्या दृष्टिकोनातून सुद्धा विचार करू शकतात आणि त्यांनी चांगल्या दृष्टिकोनातून केलेला विचार एखाद्या व्यक्तीच्या जीवावर उठू शकतो, हे आपण या घटनेच्या माध्यमातून बघणार आहोत. आता या ठिकाणी पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतलेली नाहीये, त्याच्यामुळे मग या तरुणाचं धैर्य वाढलंय. या घटनेमध्ये त्याला आता अजून ताकद मिळालेली आहे की त्याला असं वाटतंय की आता माझं कोणी काही वाकडं करू शकत नाही, या ठिकाणी मी जे माझ्या मनाला वाटेल ते मी या ठिकाणी करू शकतो. त्याच्यामुळे याला अजून जोर आलाय, त्याच्यामुळे या मुलीला त्यांनी त्रास द्यायला अजून सुरू केलंय आणि याचा पूर्णपणे धीर या ठिकाणी चेपलेला आहे. आता तो मुलीला सरळ सरळ धमकी देतोय की मी तुझं आता नेहा हिरेमठ हत्याकांड झालेलं याला माहिती होतं, या प्रकरण त्याला संपूर्ण माहिती होतं. आता तो तिला धमकी देतोय की नेहा हिरेमठ ची जशी हत्या झाली तसं मी तुला संपवून टाकणार, मी तुला मारून टाकणार. आता हे सगळं सांगितल्यानंतर संपूर्ण या घरामध्ये घबराट झालेली आहे. या मुलीचं बाहेर फिरणं बंद झालंय. त्याच्यानंतर हिला सोबत कुठे जायचं असेल तर या मुलीची बहीण सोबत असायची, तिचे वडील सोबत असायचे, कोणी ना कोणीतरी तिच्या सोबत असायचं. त्याच्यामुळे या मुलाला काही करता येत नव्हतं. आता हा तरुण तिथं तिच्या मागावर होता आणि सततपणे तिच्या संपर्क करण्याचा याचा प्रयत्न होता आणि याच्या मनामध्ये तिच्याविषयी आता पाप वाढत चाललेलं होतं, त्याचे विकृत विचार वाढत चाललेले होते. या तरुणाचं नाव आहे विश्वा उर्फ गिरीश सावंत. आता हा तिला धमकी देतोय तर जर तू माझी होणार नाही तर कोणाची होणार नाही. चित्रपटामध्ये ज्याप्रमाणे आपण बघतो त्याप्रमाणे या ठिकाणी त्यांच्या आयुष्यामध्ये घडामोडी घडत होत्या. हा एकतर्फी प्रेम करणारा तरुण कोण होता? हा कॉलेजमध्ये जात होता का किंवा हा काही करिअर ओरिएंटेड होता का? तर तसं अजिबात नाही. हा गिरीश सावंत नावाचा तरुण एक भुरटा चोर होता. बाईक चोरी करणे, आजूबाजूच्या एरियामध्ये चोऱ्या करणे आणि चोरीमारी करून मग आपलं आयुष्य जगणे, त्याचबरोबर असे विकृत विचार जोपासणे, व्यसन करणे आणि आता या मुलीच्या प्रेमात पडून एकतर्फी प्रेम करून हिला त्रास देण्याचा जो उद्योग त्याने चालवलेला होता त्याला वेळीच आवर घालणे किंवा बंधन करणे ही तेवढीच त्यावेळची गरज होती. या ठिकाणी कोणी ना कोणीतरी येऊन किंवा पोलिसांनी त्याला योग्य ती समज देणे किंवा इतर काही बंदोबस्त करता येतो का अशा स्वरूपामध्ये काही काम करणे याची तातडीने काहीतरी करण्याची या ठिकाणी गरज होती. आता 15 मे 2024चा तो दिवस, सकाळी 6:30 वाजलेले आहेत. anjali ambigire ही स्वतःच्या घरामध्ये झोपलेली आहे. तिच्या संपूर्ण कुटुंब घरी झोपलेलं होतं. त्या ठिकाणी तिचे आई वडील त्या दिवशी घरी नव्हते आणि याच दिवशी सकाळी सकाळी हा जो तरुण आहे गिरीश हा तिच्या घरी गेलेला आहे. घरी जाऊन त्यांनी दार ठोठावलंय. दार ठोठावून त्या ठिकाणी तिची बहीण, अंजलीची बहीण, हिने दार उघडलंय. समोर बघते तर हा गिरीश उभा आहे. आता काही 7 ते 8 महिन्यांपासून हा मुलगा तिला त्रास देत होता हे तिला माहिती होतं, त्याच्यामुळे तिने तिला ओळखलेलं आहे आणि त्या ठिकाणी अंजलीच्या बहिणीला या गिरीशने धक्का मारलाय आणि तो आतमध्ये गेलाय. या ठिकाणी समोर त्या मुलीची आजी, अंजलीची आजी आलेली आहे. आजीला देखील त्याने बाजूला केलंय आणि तडक आजीने आता या आरडाओरडा सुरू केलाय. आता हे सगळं ऐकून अंजली त्या ठिकाणी बाहेर आले. ती देखील झोपलेली होती, डोळे चोळत त्या ठिकाणी बाहेर आलेली आहे. याला समोर बघून आता अंजली काय ते समजून गेली, कारण त्याच्या हातामध्ये चाकू होता. आधीच याने तुझे नेहा हिरेमठ सारखे हाल करेन असं सांगितलेलं होतं, त्याच्यामुळे ही पुरती समजून गेलेली आहे आणि तिला काही बोलण्याची संधी देण्याच्या अगोदर तिला आरडाओरडा करू नये त्याच्यामुळे त्यांनी तिच्या तोंडावर हात पकडलाय आणि दुसऱ्याच क्षणाला त्याच्या हातातल्या चाकूने तिच्यावर सपासप वार केलेले आहेत. आता या ठिकाणी अंजलीला ओरडण्याची सुद्धा संधी मिळालेली नाही आहे. ती त्या ठिकाणी खाली पडलेली आहे आणि रक्ताच्या थरवळ्यामध्ये पडलेली आहे. दुसऱ्या क्षणाला हा गिरीश या ठिकाणाहून पसार झालाय. त्या ठिकाणी त्याने बाईक घेऊन आलेला होता, या बाईकवरून तो पसार झालेला आहे. काही क्षणांमध्येच या घरामध्ये होत्याचं नव्हतं झालेलं आहे. यामुळे या मुलीची आजी आणि या मुलीची बहीण यांनी आरडाओरडा केला आहे. त्याच्यामुळे अनेक बघ्यांची गर्दी या ठिकाणी झालेली आहे. शेजारी पाजारी या घरामध्ये जमा झालेले आहेत. कुणीतरी पोलिसांना फोन केलाय. पोलीस, भेंडीगिरी पोलीस या ठिकाणी हजर झालेले आहेत. पोलिसांनी डॉग स्क्वॉड मागवला आहे, ठसेतज्ञ मागवलेले आहेत, रक्ताचे नमुने देखील गोळा करून घेतलेत. या ठिकाणी या मुलाला ताब्यात घेतलेला आहे. त्याने या गुन्ह्यासाठी वापरलेला चाकू तसेच याची बाईक जप्त केलेली आहे आणि याला आता या न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. या मुलावरती कलम 302 अन्वये गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. गिरीश उर्फ विश्वास सावंत याला योग्य ती शिक्षा न्यायालयाकडून होईलच, परंतु एका आईबाबांनी एका मुलीला गमावलं, एका बहिणीने तिची बहीण गमावले, एका आजीनी तिची नात गमावले आणि जी मुलगी आयुष्यभरासाठी करिअर करत होती, तिचं शिक्षणावर लक्ष केंद्रित करत होती, तिचा कोणत्याही प्रकारे दोष नसताना देखील तिला हकनाक एका मुलाच्या, एका तरुणाच्या, एका माथेफेरू तरुणाच्या हव्यासापोटी, एका त्याच्या विकृत भावनेपोटी तिला तिचा जीव गमवावा लागलेला आहे. संपूर्ण प्रकरणामधून आपण शिकायचंय काय, तर आपल्या या मुली आहेत या असुरक्षित आहेत. त्या बाहेर जाताना अनेक व्यक्ती, अनेक तरुण, अनेक विकृत तरुण भेडियांप्रमाणे त्यांच्याकडे वखवखलेल्या नजरेने बघत असतात. यांच्यावर संस्कार नाही आहेत, त्यांच्यावर त्यांच्या आईबापाचे संस्कार नाही आहेत.
आता हल्लीच्या काळामध्ये वेब सिरीज आणि हे भडक मनोरंजन याच्या माध्यमातून जे संस्कार मुलांवर होतात, त्यांना असं वाटत असतं की अशा प्रकारे गुन्हे करणे हे एक नॉर्मल गोष्ट आहे, कॉमन आहे आणि हे संस्कार घरातून मिळत नसून या वेब सिरीज किंवा या भडक मनोरंजनाच्या माध्यमातून यांच्यावर होत असतात. परंतु हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ज्याप्रमाणे आपण आपलं मनोरंजन करून घेण्यासाठी म्हणून हे वेब सिरीज बघतोय किंवा यासारख्या गोष्टी बघतोय, हे तेवढ्यापुरतंच ठेवू द्यावं. आता याच बरोबर आपल्या संतांनी जे सांगून ठेवलंय, आपल्याला ज्या आपल्या आईवडिलांचे, आपल्या संस्कृतीचे पूर्व परंपरागत असे संस्कार आहेत, या संस्कारांनी भारून पुढे जाणारी देशप्रेमी पिढी तयार करण्याची आज काळाची गरज आहे. तरुणांनी आपल्या भविष्यावर लक्ष केंद्रित करावं, आपल्या शिक्षणावर लक्ष केंद्रित करावं, आपल्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करावं आणि हे सगळं झाल्यानंतर एका चांगल्या मुलीशी तुमचं लग्न करावं, मुलं बाळं होऊ द्यावीत आणि आपला सुखाने संसार करावा अशा प्रकारे. आणि जर का तुम्हाला हे करायचं नसेल, जर का तुम्हाला स्वतःच्या करिअरवर लक्ष द्यायचं नसेल, मी तुम्हाला सल्ला देतोय, पण हा सल्ला तुम्हाला मान्य नसेल तर आपल्याकडे असं म्हणतात, तुम्ही जर का कुणाचं चांगलं करू शकत नसाल तर कमीत कमी कुणाचं वाईट तरी करू नका. हाच या आजच्या तरुणांना या माध्यमातून सल्ला असेल. कुणीतरी म्हणून ठेवलंय, प्रेम कर भिल्लासारखं, बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगवून सुद्धा मेघापर्यंत पोचलेलं. आता जे काही समजून घ्यायचं ते आपण समजून घ्या. ज्या कमेंट करायच्यात त्या कमेंट देखील करा. भेटूया पुन्हा एकदा बरोबर 9 वाजता नवीन crime स्टोरीमध्ये. तोपर्यंत आपापली काळजी घ्या. धन्यवाद.